संतापजनक घटना, पंचावन्न वर्षीय पित्याकडून सोळा वर्षीय मुलीवर अनेकदा बलात्कार, आईच्या तक्रारीनंतर आरोपी अटकेत. मुलीच्या लैंगिक अत्याचारानंतर बदलापूरमधील परिस्थिती सामान्य होत असतानाच आता आणखी एक संतापजनक घटना समोर आली आहे. ठाणे जिल्ह्यातील त्याच बदलापूरमध्ये पोलिसांनी मंगळवारी एका पंचावन्न वर्षीय व्यक्तीला आपल्या सोळा वर्षीय मुलीवर अनेकदा बलात्कार केल्याप्रकरणी अटक केली आहे. मुलीची आई जेव्हा कामादरम्यान रात्रीच्या शिफ्टला जात होती तेव्हा आरोपी मुलीला टार्गेट करत असल्याची माहिती समोर आल्याचे पोलिसांनी सांगितले. बदलापूरमध्येच अल्पवयीन शाळकरी मुलांवर झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर नागरिकांनी संताप व्यक्त करत रेल रोको आंदोलन केले होते. या आंदोलनाला हिंसक वळण देखील लागले होते. या घटनेनंतर राज्यभरातून संताप व्यक्त करण्यात आला होता. सदरील घटनेच्या माध्यमातून राज्यभरातील नागरिकांनी आंदोलन करत कडक कारवाई करण्याची मागणी केली होती. या आंदोलनाची धग कायम असतानाच आता बदलापूरमधूनच आणखी एक संतापजनक घटना समोर आली आहे. बदलापूरमधीलच एका पित्याने आपल्याच मुलीवर अत्याचार केल्याच्या घटनेमुळे राज्यभरात संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने अल्पवयीन मुलीला याबाबत कोणाला सांगू नको अशी धमकी देऊन मुलीला मारहाण देखील केली होती. या सर्व प्रकारानंतर बावीस ऑगस्ट रोजी मुलगी तिच्या घरातून पळून गेली होती. जेव्हा ती परत आली तेव्हा आईला या सर्व घटनांची माहिती दिली. या प्रकरणी सोमवारी तक्रार दाखल केल्यानंतर बदलापूर पोलिसांनी आरोपी पित्याला लैंगिक गुन्ह्यापासून संरक्षण म्हणजेच पोक्सो कायद्याच्या संबंधित कलमानुसार अटक केली आहे.